नमस्कार मंडळी, तर आपण बघतच आहात की लास्ट दोन दिवसापासून आपले व्हिडिओ येत नाहीत, शॉर्ट व्हिडिओ किंवा उज्ज्वलाचे जे ब्लॉग वगैरे काही ते येत नाही आहे, कारण उज्ज्वला झाली आहे ॲडमिट कालपासून. गेल्या पाच दिवसापासून म्हणजे कमीत कमी तीस तारखेपासून तिला त्रास होत होता, अंगदुखी, ताप वगैरे, तरी पण ती तशामध्ये कामाला जात होती. त्यानंतर काही सरकारी दवाखान्यामध्ये दोन वेळा आम्ही जाऊन आलो, तिथे त्यांनी काही गोळ्या दिल्या, त्याच्यावरती तिचा ताप अंगदुखी राहिली होती. तरी तशी ती दोन ती तीन दिवस कंटिन्यू कामाला जात होती. आणि कामाच्या ठिकाणी जे आहे तिथं तिथे खूप मच्छर होते, तरी त्यामुळे पण होऊ शकतं की त्यांना आता डेंग्यू जे आहे ते डेंग्यूची लागण झाली आहे. काल तिला काल म्हणजे परवा पूर्ण असह्य अशी खाज येत होती अंगाला पूर्ण. रात्री तीन वाजता मी तिथे आमच्या एक प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेलो. तिथं गेल्यावरती तिथं अक्षरशः त्या दवाखान्यामध्ये भयानक परिस्थिती होती रात्रीची. मी त्याची काही क्लिप्स तुम्हाला दाखवतो एंडला. तिथं म्हणजे रात्री तीन वाजता आम्ही गेलो डायरेक्टली, बघतो तर सर्व तिथं झोपले होते. डॉक्टरही अक्षरशः झोपेतून उठून येऊन विचारत होती तिला नक्की काय झालं ते विचारायचं बाकीच. आम्ही जर त्यांना सांगतो की आम्हाला हा त्रास होतोय तर ह्याच्यामुळं होऊ शकतो डेंग्यूमुळं, त्या मॅडम बोलतात की नाही हे असं काही होतच नाही डेंग्यूमध्ये. तर त्यामुळे त्या दिवशी पूर्ण रात्र ती खाजवत होतं, पूर्ण तळपाय हात वगैरे पूर्ण तिला खाजी असह्य होत होती. शेवटी मी काल सकाळी तिला इथं आपले एक हॉस्पिटल आहे चंदननगरमध्ये, तिथं तिला घेऊन आलो. तिथं माझे मेडिक्लेम होते पण ती काही तिथं यूज नाही झाली. रोकडे हॉस्पिटल म्हणून आहे तिथं मी ट्राय केले पण तिथे काही झाले नाही. आणि ती आत्ता नुकतीच कामाला लागून सहा महिने झाले असेल, त्यामुळे तिचे जे ई एस आय सी आहे जे आपल्या कर्मचाऱ्यांना असते ते पण तिला भेटलं नाही, तिचा लाभ भेटला नाही. शेवटी आम्हाला प्रायव्हेटमध्ये तिला ॲडमिट करावं लागलं. काल दुपारी बारा वाजता मी तिला ॲडमिट केलं इथं हॉस्पिटलमध्ये. तर बघू आता काल संध्याकाळी तिचे रिपोर्ट आलेले आहेत, निगेटिव्ह सॉरी पॉझिटिव्ह आलेला आहे रिपोर्ट डेंग्यूचा. तर कमीत कमी एक लाख जे काही पांढऱ्या पेशी वगैरे असतात त्या कमी झालेल्या आहेत. आणि तिला अजूनही म्हणजे आता आम्ही ॲडमिट केले तेव्हापासून ती झोपलेलीच नाही, म्हणजे कंटिन्यू आता अठ्ठेचाळीस तास झाले ती झोपलेली नाही आहे. मग काल रात्री डॉक्टरने हे दिलं होतं तिला औष गोळ्या दिल्या होत्या, झोपेच्या गोळ्या. त्या झोपेच्या गोळ्यावरती ती फक्त रात्री दोन तास झोपलेली आहे. दोन पण तास किती तास झोपली होती का? एक तासच झोपली होती रात्री. आणि मी कामावरून डायरेक्ट आलो आणि सहा मी पण लगेच झोपून गेलो, कारण का तिला फक्त सलाईनवरतीच चालू आहे, सलाईनद्वारे तिचं औषध वगैरे टाकत आहेत. तुम्ही बघू शकता माझे पाठीमागं पण आहे आणि मी तुम्हाला पुढचं पण दाखवतो. फक्त सलाईनद्वारे तिला औषधे जे आहेत ते चालू आहेत.
तर आज बघू, आज त्यांना मी मेडिक्लेम जे आहे त्याच्यासाठी अप्लाय केला आहे, परंतु त्यांचे काही क्वेरी आलेत, त्याच क्वेरीसाठी मला त्यांनी बोलावलं होतं. त्या क्वेरी मला पूर्ण करायचं आहे, त्यामुळे मी आज जॉबला पण सुट्टी घेतली आहे. मग दोन दिवस आज मी जॉबसाठी ॲप्लिकेशन दिलं सुट्टीसाठी. बघू आता रिपोर्ट आज काय म्हणतात. बाकी सी बी सी वगैरे काही टेस्ट असतात त्या करण्यासाठी आज ते सॅम्पल घेऊन गेलेले आहेत. तर मी इकडे तिकडे बघतोय, कारण का हॉस्पिटलमध्ये मी व्हिडिओ शूट करत आहे, त्यामुळे असं वारंवार इकडे बघायला लागत आहे की डॉक्टर वगैरे कोणी येतील त्यासाठी. चला तर मी तुम्हाला रिपोर्ट आणि शेअर करेन नंतर झाल्यावरती डिस्चार्ज. बघू आता किती दिवस लागतात. कमीत कमी डॉक्टर म्हणलं की तीन ते चार दिवस, म्हणजे आज दुसरा दिवस आहे, म्हणजे आज हे मंगळवार, बुधवार, गुरुवारपर्यंत आपण डिस्चार्ज होऊ. डिस्चार्जानंतर आपले जे आहेत व्हिडिओ जे आहेत ते कंटिन्यू तुम्हाला बघायला भेटतील. तसं तरी मी असं कॉमेडी व्हिडिओ वगैरे टाकायचा प्रयत्न करेन जर टाईम भेटला तर, नाही तर कारण मी कंटिन्यू इथं हॉस्पिटलमध्येच आहे. हॉस्पिटलमध्ये आपल्याला मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे, त्यामुळे मग मी तिच्यावरती असं झोपल्या झोपल्या तिला पण थोडं बरं वाटावं त्यासाठी तिचेच व्हिडिओ मी टाकत आहे. असं वाटू देऊ नका की बाबा ती आजारी आहे आणि मी तिचे व्हिडिओ बनवून टाकत आहे. फक्त तिलाही बरं वाटावं आणि आपलं जे आहे यूट्यूबवरती कंटिन्यू आहे यासाठी मी तिचे व्हिडिओ टाकत आहे, बाकी काही नाही. कारण का भरपूर लोक आहेत त्यांना वाटेल की बाबा ही ही तर आजारी आहे आणि हा काय बोलतो आहे असं तसं, मग बाकी लोकांचे गैरसमज व्हायला नको, त्यासाठी मी व्हिडिओ बनवून टाकत आहे. तर चला, तुमचं प्रेम असंच राहू द्या आपल्यावरती. बाय.
चार दिवसाच्या त्रासानंतर आज फायनली मी घरी जाणार आहे आणि एक दिवस अंशचे पप्पा होते हॉस्पिटलमध्ये, नंतर तर मी एकटीच होते. ते डब्बा आणून देऊन जात होते. फायनली डिस्चार्ज मिळाला आणि आता मी घरी चाललेली आहे. तर कोणी घ्यायला नाही आलेलं अजून, पण माझं क्लेमचं झालं, मग म्हटलं चला आवरूया आता, क्लेम पण सेटल झाला आहे, पटकन आता घरी निघूया. चला आवरते पहिले. आता घरी आली आहे आणि आता असा हा घराचा पसारा बघितल्याच्या नंतर डोकंच फिरलं आहे. पण आजच्या दिवस कामाला नाही जाणार मी, आता स्वतःचा विचार करणार. तुम्ही तेवढं चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तोपर्यंत मी हा पसारा आवरून घेते. चला बाय बाय.